ओबीसी आंदोलकांना पोलीस सुरक्षा द्या, ओबीसी समाज बांधवांचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन. आज दिनांक 3 गुरुवार रोजी दुपारी 4 वाजता Jalna जिल्हा पोलीस अधीक्षक विजयकुमार बन्सल यांना सकल ओबीसी समाज बांधवांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे व या निवेदनात मागणी करण्यात आली आहे की अंतरवाली सराटी येथे ओबीसी उपोषणकर्ते ॲडव्होकेट मंगेश ससाने, शरद राठोड, बाळासाहेब बटुडे, बाळासाहेब दखने, विठ्ठल तळेकर, संतोष विरकर यांनी आमरण उपोषण केले होते. या माध्यमातून सोशल मीडियावर अनेक माती फिरून समाजकंटकाकडून त्यांच्या विषयात हलक्या दर्जाची भाषा वापरून त्यांच्याकडे बघून घेण्याची भाषा तसेच त्यांनी जीवे मारण्याच्या धमक्या सुद्धा येत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर त्यांच्या जीविताला धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. तरी पोलीस प्रशासनाने या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता तातडीने त्यांना पोलीस सुरक्षा पुरवावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी विजय खटके, रवींद्र खरात, मोतीराम पवार, शेषराव शिंगारे, बंटी आटोळे, दिनेश गाजरे सह आदींची उपस्थिती होती.
मुंडे सर, मुंडे सर सगळे.